पाथरी के होने वाले आमदार का स्वागत करो. धन्यवाद. बैठ जाओ, विनंती है. कृपया शांति से सईद भाई का भाषण सुनिए, ऐसी मेरी आपको दरखास्त है.
छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज दोन हजार चोवीसची निवडणूक चालू आहे साहेब. दोन हजार चोवीसची निवडणूक विकासाच्या नावावर होत नाही. आज हे मतदारसंघामध्ये सगळे उमेदवार जे आहे साहेब, सगळे जे उमेदवार आहे साहेब, विकासाच्या नावावर कोणी मत मागत नाही. विकासाच्या नावावर नाही, नाही. इसको जरा ऐसा करना, ये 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 टाईट कर, बस रहने. साहेब, विकासाच्या नावावर कोणी मत मागत नाही. आज हे मतदारसंघाची परिस्थिती अशी आहे साहेब, हे मतदारसंघाची फसवणूक मागील पंचवीस वर्षापासून इथले राजकर्ते लोक करत आहे साहेब. आज गोरगरीब लोकांना खूप मोठा त्रास आहे साहेब. हे मतदारसंघाचे गरीब भाग, शेतकरी असू द्या, ग्रामीण भागाचे लोक आमचे, त्यांना जायला शिव रस्ते नाही साहेब. आज इतकी बेकार परिस्थिती ग्रामीण भागाची आहे साहेब की मी बघायलो ग्रामीण भागात आज कुठं कोणत्या बी गावात मी गेलो तो शेतकरी मला तिथले सामान्य लोक म्हणते, भैया आम्हाला शेत रस्ते करून द्या, आमच्या शेत रस्त्याची परिस्थिती खूप गंभीर आहे. एक सावरगावला मी गेलो साहेब, तिथं बघतो मी आमचे शेतकरी आणि त्यांचे घर कुटुंबाचे लोक त्यांची बैलगाडी सर चिक्कडमध्ये फसलेली होती साहेब, आणि ट्रॅक्टरनं ते बैलगाडी ख- खवडत होते साहेब शेतकरी बांधव. आणि ते मी प्रसन्न बघितलं साहेब, इतका वाईट वाटला मला की इथले शेतकरी से अवस्था इथले राजकर्त्याने काय केलेली आहे साहेब. मग मी ते शेतकरीला बोलिलं, भाऊ तुमचा इ- इतका पाऊस पडायला तुम्ही कशाला चालले साहेब? मला म्हणले, भैया मला तीन एकर शेती आहे आणि शेतीवर माझे दोन मुली आणि एक मुलगाचा पेट आहे, मी त्याच्यामुळं शेतामध्ये जाऊन काम केल्याशिवाय मला पर्याय नाही आणि मी या रस्त्यामध्ये हमेशा माझी बैलगाडी फसत असती. मी पंधरा वर्षापासून त्रस्त आहे त्या रस्त्यावर, पंधरा वर्षापासून मी रस्ता मागायलो पण इथले कोणतेच राजकर्त्यानं हे रस्ता मला बांधून दिला नाही. तसे रस्ते मी साहेब शेतकऱ्याचे एकशे तीन रस्ते बांधून दिले साहेब.
एकशे तीन रस्ते बांधले. गोरगरिबाचा आशीर्वाद घ्यायचं काम मी केलं साहेब. तिथल्या जनावराला त्रास, सामान्य माणसाला त्रास, शेतकऱ्याला त्रास, प्रत्येक लोकांना त्रास दूर करण्याचं काम एकशे तीन गावात मी सो खर्चानं रस्ते बांधले साहेब. आज पाथरी विधानसभात अनेक वर्ष अनेक वर्षापासून साहेब माझ्या घरच्या समोरचा रस्ता नव्हता. अनेक वर्षापासून पाथरी विधानसभा हे मागं होती साहेब. साईबाबाच्या नावानं त्यांनी राजकारण केलं साहेब, पण विकास काय केला नाही. मी पाठपुरावा केला साहेब, पाथरी शहरासाठी एकशे बेचाळीस कोटी रुपये आणले साहेब. गोरगरिबाला न्याय द्यायचं काम केलं साहेब मी. आज साहेब मी जसं शिर्डीला हॉस्पिटल चालते तीनशे बेडचा, मी ते तीनशे बेडचा हॉस्पिटल आणण्यासाठी साहेब मी तिथे ट्रस्टीला जाऊन भेटलो. कोणाचा कॅन्सरचं ऑपरेशन असते, कोणाला हार्टचं ऑपरेशन असते, कोणाचा किडनीचं ऑपरेशन असते, असे चार हजार लोकांचे ऑपरेशन सो खर्चाना मुख्यमंत्री सहायता निधीमधून थेट मी मदत केली गोरगरिबाला. गोरगरिबाला न्याय द्यायचं काम मी केलं साहेब. चार हजार रुग्णाचे मी ऑपरेशन केले साहेब, गरीब लोकांचे ऑपरेशन केले. मग शिर्डीच्या धर्तीवर ते हॉस्पिटलसाठी मी ट्रस्टीपाशी गेलो आणि त्यांना सांगितलं, बाबा मला पाथरीमध्ये एक हॉस्पिटल करायचं आहे. ते लोकांना मला सांगितलं, भैया तुम्ही पाच एकर जागा आम्हाला हॉस्पिटलसाठी लागते, ते हॉस्पिटलचे नॉर्म्स असते. मग साहेब मी माझी स्वतःची जागा आज करोडो रुपयाची जागा दान केली. कोणासाठी केली? तुमच्यासाठी केली, तुमच्या मुलासाठी केली. मी पाच एकर जागा दान केली साहेब ट्रस्टला. और लवकरच मी हॉस्पिटल इथं करणार आहे. तीनशे बेडचं हॉस्पिटल मी इथं करणार आहे, गोरगरिबाचे लोकांसाठी करणार आहे. मी गोरगरिबासाठी काम करणार एक सामान्य कुटुंबामधला एक सामान्य मुलगा आहे. मला एकच विनंती करायची हात जोडून, आज माझ्या विरोधात बघा दोन माजी दोन आमदार और एक माजी आमदार, एक गरीब मुलाच्या विरोधात तुम तिघ एक होऊन माझ्या विरोधात लढत आहे. मी एकटा तुमच्यासाठी लढत आहे, सामान्यासाठी मी लढायलो आणि माझ्या विरोधात तुम्ही दोन आमदार, दोन रनिंग आमदार और एक माजी आमदार, तुम्ही मला पाडण्यासाठी तीन तीन आमदार मैदानात आहे और मी तुमच्यासाठी लढण्यासाठी एकटा तुमच्या जीवावर किल्ला लढवत आहे, एकटा तुमच्या आशीर्वादानं लढत आहे. आज मला सांगा, हे मतदारसंघामध्ये लाडकी बहीण योजनाचा मी अध्यक्ष होतो, लाडकी बहीण योजनाचा मी अध्यक्ष होतो. एक लाख चौतीस हजार माता भगिनीचे फॉर्म भरायचा मी काम केला आणि नव्वद हजार फॉर्म सो खर्चाना माझे कार्यकर्त्यांना भरले आणि मी प्रत्येक महिन्याला अठरा कोटी रुपये देण्याचं काम माझे माता भगिनीचा आशीर्वाद घ्यायचं काम केलेलं आहे. आज चार महिन्यात साहेब हे मतदारसंघात पंच्याहत्तर करोड रुपये देण्याचं काम मी केलेलं आहे. मी तळागाळाचे कार्यकर्त्यासाठी काम करणारे एक कार्यकर्ता आहे साहेब.
आज मला सांगायचं साहेब, हे मतदारसंघात जितके आमदार आहे, माझ्या विरोधात दोन रनिंग आमदार, एक माजी आमदार, सगळे प्रस्थ लोक, मोठे लोक माझ्या विरोधात निवडणूक लढत आहे आणि मी एक छोटा कार्यकर्ता, तुमची आशीर्वादाना तुमची सेवा केली, प्रामाणिकपणे तुमची सेवा केली. मी आमदार नसताना सेवा केली. आज बघा, माझे हे काम आमदारचं असते, हे काम माझा नसते, हे काम आमदारचं असते. म्हणून मी प्रामाणिकपणे सेवा केली आणि दोन वर्षे मी काय सेवा केली, माझा कार्य अहवाल तुमच्या समोर आहे. मी किताब छापली की नऊशे एकावन्न कोटी रुपये मी तुमच्यासाठी आणले आणि हे किताब मी जाहीर केली. असा कार्य जे आमदार असते त्याचा असते, त्यांनी दाखवायला पाहिजे तुम्ही सामान्य माणसासाठी काय केला, तुमच्या पाच वर्षाचा कार्य अहवाल काय आहे. <clears throat> पण साहेब, एक बी आमदार पाच वर्षात काय केला ते सांगायला तयार नाहीये. त्यांना एकच आहे साहेब, पाच वर्षामध्ये भावनिक होऊन मत मागायचं साहेब, भावनिक होऊन मत मागायचं, कोणताही कार्य नाही. साहेब, आज मी सांगतो, माझे आजोबा बी होते, त्यांनी लोकांची सेवा केली, माझ्या वडिलांना सेवा केली. आम्ही कोणाचा प्लॉट घेतला नाही, आम्ही कोणाची जमीन घेतली नाही, आम्ही प्रामाणिकपणे लोकांची सेवा केली. तेच कुटुंबाचा मी मुलगा आहे. आणि साहेब, मी तुम्हाला अजून एक सांगणार आहे, आम्ही अल्पसंख्याक समाजला बी मी एक आव्हान करणार आहे. आज अल्पसंख्याक समाजाचे अनेक नेते पाथरीत झाले. हे पस्तीस वर्षापासून अल्पसंख्याक समाजाचे नेते म्हणते स्वतःला. फौजिया खान पंधरा वर्षे आमदार होते, हे पंधरा सतरा वर्षे आमदार होते, पण अल्पसंख्याक समाजासाठी एक दमडीचा काम हिने महाराष्ट्र लेवलवर केला नाही. मी तुम्हाला सांगतो, पुरावे सहित सांगतो, पाच हजार कोटी रुपये अल्पसंख्याक समाजाला देण्याचं काम मी केलेलं आहे आणि महाराष्ट्र लेवलवर अल्पसंख्याक समाजाचं काम मी केलेलं आहे. मी प्रामाणिकपणे महाराष्ट्र लेवलवर अल्पसंख्याक समाजाचा मेळावा लावला. अल्पसंख्याक समाजाचे अठरा मागण्या मी ठेवले आणि अठरा मागण्यापैकी दहा मागण्या मी पूर्ण करून घेतले. अल्पसंख्याक महामंडळासाठी तीस कोटीची हमी होती, ते हमी मी सातशे कोटी रुपये केली. आज अल्पसंख्याक समाजाचे मुलं विदेशला शिकायला जाणार होते, त्यांच्यासाठी प्रत्येक मुलासाठी तीस लाख रुपयाची मोफत सेवा शासनाकडून करून घेतली. आज उर्दू मदरसेसाठी दहा लाख रुपयाचं अनुदान केला. वेगळे वेगळे माध्यमातून वेगळे वेगळे कामा अल्पसंख्याक समाजासाठी प्रामाणिकपणे मी केला. तुम्ही अल्पसंख्याक समाजाची फसवणूक केली. मी अल्पसंख्याक समाजाला एक हात जोड़ी से गुजारिश करने वाला हूं, मैं तुमको गुजारिश करने वाला हूं, मैं भी तुम्हारे में से हूं, मैं तुम्हारे वास्ते ईमान एतबार से काम करा, तुम मेरे को फंसाओ मत, तुम मेरे को मेरे मेरे को वो मत करो, मुझे काम करने दो, मैंने ईमानदारी से तुम्हारा काम करा, ईमानदारी से तुम मेरे साथ रहो.
मेरे साथ बेईमानी मत करो. मैं हाथ जोड़ता तुम्हाको कि तुम जो लोग मुझे गिराने के वास्ते खड़े आलाए, उन्होंने लोगों की जमीनें खाए, उन्होंने लोगों का प्लाट करे, उन्होंने हुकुमशाही के जैसी दादागिरी करे. मेरे दादा ने कभी हुकुमशाही नहीं करे, मेरे वालिद ने कभी हुकुमशाही नहीं करे, ना मैंने कभी हुकुमशाही नहीं करे. तुम्हारे हाथ जोड़ से गुजारिश करता कि तुम एक बार मुझे संधि दो, एक बार मुझे संधि दो, एक बार संधि का सोना करने के वास्ते मुझे रिक्वेस्ट करता हूं मैं तुम्हाको, क्योंकि जिस तरीके से वो भावनिक कर रहे तुम्हाको, बाबा जानी ने खाली प्लाटा खाए, लोगों की जमीन खाए, लोगों के प्लाटा तोड़े, लोगों के घर तोड़े. सईद खान ने दो साल में महाराष्ट्र के मुख्यमंत्री के साथ रह के नौ सौ इक्यावन कोटी रुपए तुम्हारे वास्ते लाए और पांच हजार करोड़ रुपए महाराष्ट्र के अल्पसंख्यक समाज को दिलाने का काम करा. मैं एक ही गुजारिश करता तुम्हाको, मैंने ईमान एक बार तुम्हारा काम करा, घर देखा नहीं, मेरे वालिद को टेम दिया नहीं, मेरे वालदा को टेम दिया नहीं, मेरे भाइयों को टेम नहीं दिया, मैंने मेरे बच्ची मेरे अभी बोली थी, मैंने मेरे घर को टेम दिया, मैंने तुम्हारे वास्ते टेम दिया. आज मैं तुमको क्या मांग रहा उसके बारे में, मैं तुमको क्या मांग रहा, मैं तुमको क्या मांग रहा उसके बदले में? खाली एक वोट मांग रहा. तुम मुझे एक वोट नहीं दे सकते, एक वोट नहीं दे सकते तुम मुझे.
सईद भाई, आप आगे बढ़ो.
मैंने ईमान एक बार हर समाज के लिए काम किया. मैंने आज पाथरी समाज के लिए, मेरे कार्यकर्ता के लिए, आज जिस तरीके से वरपुड़कर साहब है, पांच साल में पाथरी मतदार संघ में कहीं टोपले का काम हुआ क्या? एक सीमेंट का टोपला कहीं डाले क्या उन्होंने? अल्पसंख्यक समाज के लिए कभी आवाज उठाई क्या उन्होंने? मैंने अल्पसंख्यक का मेड़ावा महाराष्ट्र में बंबई में लिया, तुम्हारी आवाज बन के मैं उठा. मैं जो लोगों ने तुम्हारे लिए काम नहीं करे, मैंने तुम्हारे लिए काम करा. तुम मुझे एक वोट नहीं देंगे, मैं दिन रात करके मैंने तुम्हारा काम करा, उसकी परत फिर तुम एक वोट देके नहीं करेंगे तुम. क्या इंसानियत मर गई? इंसानियत कहीं नहीं है. मैंने तुम्हारा काम करा, मैंने कोई लालच नहीं रखा तुम्हारे से, मैंने कुछ किसी का जुल्म नहीं करा और अल्लाह ने मुझे इतना बड़ा बनाया आज महाराष्ट्र के काना कोपरे के साथ से. आज मैं तुम्हारे बताता, मेरा प्रचार करना, सलीम भाई कहाँ गए? ये सलीम भाई मेरा दोस्त है, बंबई से आके प्रचार कर रहा है. ऐसे कई दोस्त मेरे जो महाराष्ट्र के काने कोपरे से मेरा काम कर रहे.
सईद भाई, तुम आगे बढ़ो. सईद भाई, तुम आगे बढ़ो. हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो?
पीछे गए निजामाबाद से आके मेरा ना काम इकबाल भाई कर रहे. ऐसे कई लोग, मैंने एक लाख लोगों को अल्पसंख्यक समाज के बच्चों को न्याय देने का काम करा. मैं एक ही बोलना चाहता हूं तुमको, जिस तरीके से वरपुडकर साहब का काम है, मैं दो सौ दहा दोनशे दहा गावात गेलो साहेब. मी दोनशे दहा गावात मला काय म्हणले लोक साहेब की सईद भाई पाच वर्षात आमदार महोदय गावातच आले नाही. साहेब मी सांगतो, माझा पाथरीत कार्यालय, सोनपेठमध्ये कार्यालय, मानवतमध्ये कार्यालय, माझे आज कार्यालयामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत हजारो लोक आते साहेब. हजारो लोकांचा इमान एतबार काम करायचं काम मी करतो साहेब. दुसरे आमदार आहे साहेब आमचे गाववाले, तुम्ही इमानदारीनं सांगा, तुम्हाला बी लेकरं बाळ आहे, मला बी लेकरं बाळ आहे, तिने कोणाचा भला केला का मला सांगा. एक एक दुकान एक एक दुकान तीस तीस लाख रुपयाचा बिका बेचने का पाप ये माणसानं केलेला आहे. अनेक लोकांचे घर उद्ध्वस्त करायचं काम हे माणसानं केलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, अनेक लोकांचे जमीन हडप करायचं काम हे माणसानं केलेलं आहे. आणि मी सांगतो, युसुफदीन सेठ इथंच आहे. युसुफदीन सेठची जमीन खाल्ली, सत्तावीस प्लॉट युसुफदीन सेठचे खाल्ले. विचारा सेठला, बरोबर बोलायलो की नाही मी. ते आप्पा आमचे देवडे आप्पा, आज ते माणूस दिव्यांग माणूस आहे, लंगडा माणूस आहे. दिव्यांग माणसाची प्रॉपर्टी खाल्ली, माणसानं दिव्यांग माणसाला सोडलं नाही, विधवा बाईला सोडलं नाही. मग तुमच्यासाठी मी इमानदारीनं काम करतो, मला तुम्ही मतदान करणार नाही का? तुम्ही माझ्यासाठी झटणार नाही का? आज मी या मतदारसंघासाठी साहेब अनेक विषय या मतदारसंघासाठी ब्ल्यू प्रिंट माझी तयार आहे. मला साहेब या मतदारसंघामध्ये एम I D C आणायची आहे, मला तीनशे बेडचं हॉस्पिटल करायचं आहे, मला सोयाबीनचा प्लांट करायचा आहे. मी साहेब माझ्यावर जे जे संकट आला, आज बी सांगतो साहेब, हे जे लोक म्हणाले ना ते दिवशी राजेश विटेकर काय म्हणले साहेब की मी पंकज आंबेगावकरचं नाव सांगितलं, मी डॉक्टरचं नाव सांगितलं, मी याचं नाव सांगितलं. अरे बाबा, मी तो तुला इमान एतबार आमदार केला ना, मग सईद खानचं नाव का म्हणून सांगितलं नाही? सईद खानची भीती कशामुळं? की सईद खान साहेब गोर गरीब लोकांचे काम करते, गोर गरीब गुले लोकांना न्याय द्यायचं काम करते, त्याच्यामुळं तुम्ही माझ्यासोबत बेमानी केली, माझ्या पाठीत खंजीर खुपसला. साहेब जे माणूस आमदार आहे पाच वर्षासाठी नाही सहा वर्षासाठी आमदार आहे, त्याला डबल आमदार कशासाठी व्हायचं?
खाली मुझे मेरा राजकारण खत्म करने के लिए की सईद खान का राजकारण संपायला पाहिजे, सईद खान संपायला पाहिजे. कशासाठी? की सईद खान सामान्य माणसासाठी काम करणारे, सईद खान इथं एम I D C आणणारे, सईद खान इथं हॉस्पिटल आणणारे, सईद खान मोठे मोठे मतदारसंघात काम करणारे. सोनपेठ देवगाव पाथरी देवगाव फाटेचा रस्ता पाचशे एकावन्न कोटी रुपयाचा मंजूर केला. डीपीडीसी मध्ये माझ्यासोबत किती मोठा संघर्ष केला. खरा सांगा, मी कार्यकर्त्यासाठी झटलो, तुमच्यासाठी झटलो, पाथरीच्या विकासासाठी झटलो. मला काय साहेब व्यक्तिगत मी हे दोन वर्षात नाही, मी जेव्हापासून होश सांभाळला कोणीतरी बोलायला पाहिजे सईद खानना कोणाचे दहा रुपये खाल्ले, कोणावर जुलूम केला, कोणाच्या सोबत अन्याय केला, कोणासोबत चुकीचं वागला. मी माझ्या आयुष्यात सांगतो, मी कोणासोबत चुकीचं वागलो नाही. आणि मला एकच विनंती करायची आहे तुम्हाला, आज हे सगळे मोठे मोठे लोक मला टार्गेट करायले, हे लास्टला एक बी होणार आहे. परिस्थिती ऐसी आहे साहेब की माझे विरोधात हे सगळे एक होणार आहे साहेब.
सईद भाई, आप आगे बढ़ो.
ये मेरे विरोध में साहब एक होणार आहे साहेब. यांनी यांना माहीत झालेलं आहे सईद खान निवडून येणार आहे, त्याच्यामुळं साहेब हे वरपुडकर आणि राजेश विटेकर एक होणार आहे. दोघांपैकी म्हणणार एकला मतदान करा. का म्हणून की परिस्थिती अशी आहे साहेब मतदारसंघाची, सामान्य माणसं माझ्यासोबत आहे, सामान्य माणसाचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. आणि माझ्यावर जे अन्याय झाला साहेब, ते अन्यायाचा बदला हे लोक काढणार का नाही काढणार? मी तुम्हाला विचारणार, काढणार का नाही काढणार तुम्ही? आणि माझ्यावर जे दिवस आणला तुम्ही, आज मला ज्या माधव जानकर साहेबांना आशीर्वाद दिला, मी पण साहेब तुमचा मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही मला राष्ट्रीय समाज पक्षात घेतला, तुम्ही मला उमेदवारी दिली, आम्ही तुमच्यासोबत इमानदारीने राहू. आम्ही काय बेमान लोक नाही साहेब. तुम्ही आम्हाला सांभाळला, तुम्ही आम्हाला इमानदारी दिली, आम्ही तुमचा पक्ष वाढवू. आम्ही माधव जानकर साहेबाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये न्यायचं काम करू. आम्ही इमानदारीनं काम करणारे लोक आहे साहेब. आज जे पद्धतीत माझ्यावर हे सगळे पुढाऱ्यांना दिवस आणला, त्याच्यासाठी मी एकच विनंती करणार आहे तुम्हाला की येणारे वीस तारखेला, येणारे वीस तारखेला तुम्ही मला मताच्या रूपानं आशीर्वाद द्या. का म्हणून हे पाथरीवाले कशासाठी उभा आहे? आज ओबीसी समाजाचे लोकांचा आशीर्वाद माधव जानकर साहेबामुळं माझ्या पाठीशी आहे, मराठा समाजाचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, मागासवर्गीय समाजाचा आशीर्वाद माझ्या सोबी सोबत आहे. मग अल्पसंख्याक समाजांना बी माझ्या पाठीशी ताकदीनं उभं राहायला पाहिजे, मताची विभाजन होऊ द्यायला नाही पाहिजे आणि मला आशीर्वाद तुम्ही द्यायला पाहिजे. का म्हणून आज माधव जानकर साहेबासारखा माणूस आमच्या पक्षाचा संस्थापक आहे, अध्यक्ष आहे. माधव जानकर साहेब इतके मोठे नेते आहे आणि माधव जानकर साहेबांना प्रत्येक धर्माला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारच्या रूपानं मी तुम्हाला एकच विनंती करणार आहे, एकच विनंती करणार आहे तुम्हाला की येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला मला तुम्ही मतदानाच्या रूपानं आशीर्वाद द्यावा आणि हे प्रस्थापित राजकारणी लोकाला जे मला संपायला निघालेले आहे, तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे मी की बाबा येणारे वीस तारखेला तीन नंबरचा बटन आणि जे माझ्यावर दिवस आणले हे लोकांना, माझ्यावर जे संकट आणलं हे लोकांना तुम्ही आशीर्वाद द्या, एकदा आशीर्वाद द्या. तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे, एकदा आशीर्वाद द्या. कामून द्या. ज्यांनी माझी फसवणूक केली, हे राजेश विटेकरना माझी उमेदवारी कापली, हे बाबाजानीनं पस्तीस वर्ष त्रास दिला, हे वडपुडकरना मतदारसंघात काय नाही केला आणि मी इमान एतबारना तुमची दोन वर्षात सेवा केली आणि ताकदीनं तुमची सेवा केली. त्याच्यामुळं मी तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे, येणारे वीस तारखेला एकदा मला संधी द्या आणि तुम्हाला तुमचा सेवक म्हणून मला काम करू द्या. इतका बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सईद भाई. सईद भाई के पीछे जो लोग हैं, दोनों हाथ उठाकर उनको आशीर्वाद दीजिए. जो लोग सईद भाई के पीछे हैं. मी माननीय महादेव जानकर साहेबांना विनंती करतो की ते आपल्याला मार्गदर्शन करतील.
खाली घे. हां हां. छत्रपती.